हॅलो, मी आज तुम्हाला बाल गणेश आणि दोन राक्षस याची गोष्ट सांगणार आहे. तर एकदा इंद्रदेव जो असतात त्या आपल्या घरी झोपलेले होते, पण त्यांचे जो गोळे असते गोळे ते असे फेकतात तर दोन राक्षस बाहेर येतात. तर मग इंद्रदेव विचारतात, अरे कोण आहात तुम्ही आणि असे माझे झोप मोड करायचे काय मतलब आहे? तर मग तो हिरव्या रंगाचा राक्षस म्हणतो की आम्ही दोघं तुमच्या शरीरातनं बाहेर आले. आणि तर मग इंद्रदेव विचारतात की तुम्हाला काय पाहिजे पण? तर मग तो हिरव्या रंगाचा राक्षस म्हणतो की तुझा राज्य आता आमच्या तुझे साडेसाती आहे विष्णू, आता हे राज्य आमचं झालं. तर त्या म्हणते मग तुझी मृत्यू माझ्या हातूनच लिहिली आहे. तर मग राक्षस म्हणतो हिरव्या रंगाचं, विष्णू आमची मृत्यू नाही, तुझे मृत्यू आमच्या हातापासून होणार आहे. तर मग शेषनाग जो असतात म्हणजे साप, ते म्हणतात दुष्पापियो, तुमची इतनी हिंमत, थांबा मी तुम्हाला आत्ता धडा शिकवतो. तर तो सगळं वार करतो, एक राक्षस थुंकी बनवतो थुंकी. तर मग ते भरपूर शस्त्राने वार करतात, पण एक पण इंद्रदेवाला लागत नाही. तर मग शेवटी एक भाला येऊन पडतो. ते इंद्रदेव विचार करतात की आता मला बाल गणेशकडे जायला पाहिजे, फक्त ते जो मला यांच्यापासून वाचवू शकतात. तर लाल रंगाचा राक्षस म्हणतो, अरे हे तर पळून गेले, चला यांच्या मागे. तर ते जातात. तर इंद्रदेव जिथे बाल गणेश आणि त्यांचे मित्र यांनी सेवक बसले होते तिथे जाऊन पोहोचले. सगळं सांगितलं त्यांनी की कसे त्या दोन राक्षसांनी त्यांची झोपमोड केली होती. तर मग बाल गणेश म्हटलं, त्यांची एवढी हिंमत, येऊ दे त्यांना, त्यांना परेशान. तर मग तो या या करून तर मग सांगतो एक सेवक की सांगतो प्रभू, हा म्हणतो आहे की खूप दिवसापासून प्रभूने काही मजेदार गोष्टी काम नाही केलं म्हणून पण काही मजा नाही येते.
तर मग बालगणेश विचारतात, पण तू एवढं कम शब्दामध्ये तू कसं म्हणून घेतो तू? तर इंद्रदेव तिथे येतात बालगणेश म्हणून. मग ते सगळ्या गोष्ट सांगतात की त्या राक्षसाने कशी यांची झोप मोड केली होती इंद्रदेवची. तर मग बालगणेश म्हणजे त्यांची एवढी हिंमत, एवढे त्यांना परेशान करूनच मारूया. तर मग बालगणेश म्हणते, बहुतेक तुला बस्ती करायचं कारण मिळून गेलंय, सगळे इकडे या. तर मग ते सगळ्यांना बोलवतात. तर सगळ्यांचे कानात काहीतरी नियोजन सांगतात, म्हणजे आयडिया. तर सगळे आपल्या आपल्या जागी जाऊन ते लपून जातात वेगळ्या वेगळ्या देशाला. कोणी टेकडीच्या मागे, कोणी झाडाच्या मागे. तर काय झाले, ते दोन्ही राक्षस तिथेच फिरत होते, इंद्रदेवाला मारण्यासाठी शोधत होते. तर मग एक सेवक जो झाडामागे लपलं होतं आणि इंद्रदेव दूर झाडाच्या मागे लपले होते. तर काय झालं, तर मग शेवटी राक्षसांना ते इंद्रदेव शेवटी सापडलेच. तर मग एक राक्षस म्हणतो, आपल्या सेवकाचे श्वास मोजून घे विष्णू. ते विष्णू जवळ जा ना, तिथे एक सेवक येतो, बालगणेशच्या मित्रातला एक सेवक. तर मग तो या यो यो असं करतो. तर मग एक राक्षस म्हणतो, हे हळदचे दुकान या, क्या नाव आहे तुझं आणि क्या पाहिजे तुला? तर तो सकाळी यो यो करत होता. तर मग हिरव्या रंगाचा राक्षस म्हणतो, अरे खरं खरं बोल, तुला काय बोलायचं आहे आणि या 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 काय करतोय? तर मग गणेश आणि सेवक टेकडीच्या मागे लपले होते. तर राक्षस आपलं असं करून खास स्वतः होती, तर असं करून म्हणत होतो, याला बोल की नाही करणं चालत जा, मला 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 राग येतोय. तर मग तो म्हणतो, हे म्हणजे त्याला का नव्हतं त्याला काय बोलायचं. तर म्हणतो, मी काय बोलत होतो. तर मग एक सेवक म्हणतो की अरे अगम, तू इथे काय करतोय आणि तुम्ही लोक कोण आहे? तर मग राक्षस म्हणतो, आम्ही जो पण आहे की तू या जंतू. तर सेवक म्हणतो, हा हा अगम आहे माझा मित्र, काय काय झालं? तर मग पहिला लाल रंगाचा राक्षस म्हणतो, काय झालं? मग हिरव्या रंगाचा राक्षस म्हणतो, क्या झालं, या यो यो आमचं डोकं खाल्लंय यो यो. तर मग राक्षस म्हणतो, परत बोलला, चुप रे तू, चुप राहा. तर मग तो सेवक विचार करतो, अरे आता बगम पण आहे, आता कसं काय याने क्या बोलला. तर मग राक्षस विचारतो, कोण बगम? तर मग तो सांगतो, बगम जो याची भाषा ओळखतो या हो करत होतो. तर मग तो सेवक म्हणतो, अरे अगम, पहिला बगमला येऊ दे, मग बोल. तर मग राक्षस म्हणतो, तू चुप. तर मग बगम येतो आणि विचारतो की अरे क्या झालं, तुम्ही इतने त्रस्त का दिसता ते म्हणजे त्रासमध्ये? तर राक्षस विचारतो, तू कोण आहेस? आणि मग तो म्हणतो, मी बगम आहे आणि ते मी जेवण आणायला गेलो होतो, खूप भूक लागली होती आम्हाला. तर मग ते दोघांना म्हणतो, चला बिंकी, चलो जेवण करू. तर मग ते तिघं जेवणाला बसतात. मग तो जो बगम असतो तो म्हणतो की अरे तुम्ही पण जेवण करून घ्या, भुक्या पेटमध्ये राहणं चांगली गोष्ट नाही आहे. तर मग लाल रंगाचा राक्षस म्हणतो, हा हा चला जेवण करू. तर हिरव्या रंगाचा राक्षस म्हणतो, क्या चला, चुपचाप इथेच उभं राहा, आपल्याला विष्णूला मारायचं आहे, तर तुम्ही लोक आम्हाला म्हणजे परेशान करणं सोडून द्या. तर मग लाल रंगाचा राक्षस म्हणतो, हा आम्हाला त्रास नको द्या, आम्हाला नाही खायचं काही, आम्हाला विष्णूला मारायचं आहे आणि मग आम्हाला मारायचं आहे. तर मग हिरव्या रंगाचा राक्षस म्हणतो, थांब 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 थांब, क्या म्हटलं तू, मारायचं आहे, मारायचं आहे आपल्याला, का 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 कोण मारेल आम्हाला? तर मग तो परत यो यो. तर मग तो म्हणतो, मग ते दोघे राक्षस म्हणतात, तू काहीच नाही बोलणार. तर मग तो सेवक जो जेवण आणायला गेला होता तो म्हणतो, अरे आता केव्हापासून सांगतोय तुला मारायचंय, बाळ गणेश तुला मारतील, पण तुम्ही लोक आहे की इतनेशी गोष्ट कळतच नाही. बिचारा केव्हापासून घसा आपला जो असतो ना, घसा फाडून फाडून सांगतोय. मग ते हसू लागतात. मग हिरव्या रंगाचा राक्षस विचारतो, कोण कोण मारणार आम्हाला, कोण आम्हाला कोण नाही मारणार. तर मग तो यो यो करतो. तर मग म्हणतो लाल रंगाचा राक्षस, जर का हा अजून बोलेल ना तर आम्ही नक्की मरू.
तू चूप. तर मग हिरव्या रंगाचा राक्षस म्हणतो, कोई नाही मारू शकत आम्हाला, हे बघा खूप झालं तुमचं नाटक, असं हिरवा राक्षस म्हणतो. तर कोई एक उद्यानिक शब्द बोलणार तर विष्णूच्या आधी मी त्याला मारणार. तर मग तो येऊ येऊ. तर मग राक्षस म्हणतो, तुला बोलायचं गरजेचं होतं, हे बघ हे म्हणता हा, असं राक्षस विचारतो. तर बघ म्हणतो, अरे ते बघ, हा म्हणतो आहे की तिकडे बघा नंदी आणि मूषक येतात आहेत. तर ते राक्षस तिकडे बघतात. तर मग तो सेवक म्हणतो, ये नंदी ये मूषक, जेवण करू मग तर बाल गणेशांना यांना मारायचं ये, मग खूप काम मुलं आहे. तर नंदी विचारतो, कोण आहे हे लोक? तर मग बगम नावाचा सेवक विचारतो, अरे हा हे तर मी विचारणारच विसरून गेलो, कोण आहात तुम्ही? तर त्या म्हणतात की आम्ही विष्णूचे शरीरातनं बाहेर आलोय. तर मग तो म्हणतो, यो यो म्हणतो. तर म्हणतो आणि एकमेकांना मिठी मारतात. तर मग तो सेवक म्हणतो, रडू नका रडू नका, मी सांगतो क्या म्हणतो. हा म्हणतो की तुम्ही विष्णूचे शरीरातनं आले, छी कितने खडखड आणि मरकत आहे. तर मग छोटे बाळ गणेश तिथे येतात, त्या राक्षसांना मारतात. तर आता या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला येते की आपण जर का वाईट केलं तर त्याचे कर्म आपल्याबरोबर वाईटच होतं. आपण जर का वाईट बोललो तर आपल्याबरोबर वाईट होतं आणि त्याचे परिणाम पण वाईट असतात आणि त्याचे कर्म पण वाईट असतात. अशी होती बाल गणेश आणि दोन राक्षस याची गोष्ट.